हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर इथे बघू शकता दोन फणस आहेत. तर हे हातातलं जे आहे ते पिकलेलं आहे, एकदम पिकून ते झाडालाच पिकलेलं होतं, ते काढून आणलेत आणि एक कच्चं आहे. आणि ते पिकलेलं जे आहे ते लगेच आम्ही कापून खाल्लेलं आहे. आणि हे फणस जे आहेत ना, माझे मिस्टर गेले होते पिकनिकला, तर तिथून त्यांनी घेऊन आलेले आहेत फणस. तर इथे कच्चं जे फणस आहे ते मी इथे कापायला घेतलं आहे आणि याला ना हाताला आधी तेल लावायचं हे कापत असताना, कारण हातं ना खाजतात. हे कधी घरी कापलं नव्हतं, कधी आणलं नव्हतं, फर्स्ट टाईम हे आम्ही बघितलं. तर आता हे भाजी बनवण्यासाठी ना हे कच्चं मी कापत आहे. तर याला खूपच हे कडक असतं याचं आवरण. हे चाकूसुद्धा याला ना हे होत नव्हता, थोडासा मोठा चाकू राहायला पाहिजे होता. तर मग माझ्याकडं हाच होता, खूप कठीण गेलं ते कट करायला. तर आता याच्यातलं ना चीक जे आहे ना हाताला लागलं की हातं खाजतात, म्हणून ना हाताला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आधी. तर फणस कापून मी साईडला ठेवलेलं आहे. तर आता इथे ना आधी कामं आवरून घ्यायचे आहेत सगळे. तर ती फणसाची भाजी बनवायची आहे. तर इथे पोछा मारून घेते मी, झाडून वगैरे झाले, सकाळचे नाश्ते वगैरे झाले आणि सगळं घर पुसून काढते. आज सुट्टी आहे, रविवार असल्यामुळे ना कामं सगळे आरामात चाललेले आहेत. तर त्यामुळे सकाळचे कामं झाल्यानंतर मग फणस वगैरे घेतलं कापून आणि त्यानंतर झाडू पोछा केला. सगळं घर असं हातानंच पुसून घेते, म्हणजे ना व्यवस्थित सगळं कानाकोपऱ्यात पुसलं जातं. म्हणून हाताने फरशी पुसलं ना की थोडंसं व्यवस्थित असं पुसलं जातं आणि आपला व्यायामसुद्धा होतो. थोडंसं पोटालासुद्धा असा दाब पडतो आणि थोडं आपलं जे पोटावर चरबी आलेली असते ना ती कमी व्हायलासुद्धा मदत होते. एक्स्ट्राचा आपला व्यायामसुद्धा होतो. म्हणून शक्यतो हातानं फरशी पुसायचा प्रयत्न करायचं. बसून पुसलं ना फरशी की छान असा व्यायामसुद्धा होतो आणि थोडंसं छान वाटतं. तर मग ना आता मी इथे भांडे घासले. फरशी पुसून झाल्यानंतर सगळे भांडे स्वयंपाकाचे, सकाळचे नाश्त्याचे ते सगळे घासून घेतले. भांडे घासल्यानंतर सगळं सिंक वगैरे घासून घेते मी नेहमीच. सिंक वेळच्या वेळी घासून घेतलं की मग ते सुद्धा क्लीन राहतं, वास वगैरे येत नाही. आणि ना सिंकमध्ये एक छोटी जाळीसुद्धा नेहमीच राहू द्यायचं, जे स्टीलची जाळी ठेवायचं. ह्याच्या बाजारातसुद्धा येतात प्लॅस्टिकच्या, ते स्टीलची डीमार्टमध्ये भेटते ना तीच जाळी मी ठेवते. आणि एक एक कणसुद्धा आपला ना अजिबात सिंकमध्ये जात नाही किंवा आपलं सिंक ब्लॉक वगैरे होणार नाही. तर त्यासाठी बारीक जाळीसुद्धा ठेवलं की इझी पडतं आपल्याला, बारीक कचरासुद्धा वरच राहतो आणि तो आपल्याला तो घेता येतो सहज. तर इथे सगळा कचरा मी कॅरीबॅगमध्ये जमा केला आहे, सगळं खरकटं वगैरे भांड्याचं, आणि ते सगळं काढून घेतलं आणि साफ करून घेतलेलं आहे.
आता इकडे दोन्ही ओट्यावरचा सगळा पसारा सरकून काढून ना पुसून घेत आहे. जरासं इथे पातेल्यांमध्ये ना खालचे पातेले वगैरे मी काढले होते घासायला. तर थोडी थोडी करून आता घराची थोडी थोडी क्लिनिंग करायची आहे मला. किचनची खास करून डीप क्लिनिंग बरेच दिवस झालं केलेली नाही आहे. तर आता हे वरचे कामं झाले ना, रोजची कामं झाले की बाकी डीप क्लिनिंगसाठी वेळच भेटत नाही. तर ती प्रॉपर वेळ काही आपल्याला येत नाही. म्हणून कामात काम एक एक काढत गेलं ना थोडं थोडं की आपलं होऊन जातं. आपण काय करतो, त्याच वेळेची वाट बघत असतो की साफसफाईसाठी एक दिवस ठेवला की मग, पण त्याच्यामध्ये होणार नाही. मी तेच करत होते किती दिवस झालं की एक साफसफाईसाठी दिवस काढावा आणि त्या दिवशीच सगळी डीप क्लिनिंग करेन, पण काही होत जमतच नाही. गावावरून आल्यापासून किचनची डीप क्लिनिंग करायची होती, ते काही मला होतच नाही आहे. कारण इथे कामच, घरातली कामं जी रोजची आहेत तेच करायला आपल्याला 1, 1.5, 2 तर वाजूनच जातं आणि त्याच्यानंतर मग दुसरं घरातील कामं असतातच, मग ते डीप क्लिनिंगसाठी वेळ भेटतच नव्हता. तर इथे मुलं वगैरे शाळेतून आले की त्यांचं करणं, मग अभ्यास घेणं मुलांचा, ह्याच्यामध्ये दिवस जातो. मग त्यांचे ट्युशन्स वगैरे हे सगळं करत करत वेळ भेटत नव्हता. म्हणून ना कामात काम रोज एक एक थोडं थोडं काम काढून घ्यायचं. तर मी थोडेसे भांडे घासाय काढलेले होते, तर मशीनला कपडेसुद्धा लावले. भांडे घासून झाल्यानंतर कपडे झाले, सगळं काम झालं होतं. मग आता इथे मी घेतलेली आहे सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला. तर संध्याकाळचं लवकर आवरलं की रात्री लवकर झोपायला भेटतं. म्हणजे लवकर सगळं जेवणाचं आधी आटपून घेतलं की संध्याकाळी मुलांना अभ्यास करायला वगैरे त्यांच्यासोबत बसायला आपल्यालासुद्धा वेळ भेटतो. म्हणून इथे मी पटकन आता हे जे फणस कापून घेतलं होतं ना, कच्चं फणस, त्याचे असे काप करून घेतले आणि इतकंच घेतलं मला जितकं भाजीला लागणार होतं तेवढंच. आणि जे बाकीचं फणस होतं ते मी शेजाऱ्यांना देऊन टाकले. आमचे शेजारी आहेत, आम्ही शेजारी ना एकमेकांना खूप असं शेअर करतो. काही खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे असतील, गावावरून काही आणलेलं असेल तर ते सुद्धा मला देतात आणि मी सुद्धा त्यांना देत असते. तर ते फणस जे होतं ना, तर मी माझ्या 2-3 शेजाऱ्यांना दिलं आणि मला इतकं लागत होतं तेवढंच मी घेतलं. तर सगळेजण असं भाजी बनवणार आहेत त्याची. थोडंसं हे फणस ना पिकत आलेलं आहे असं वाटते. वरतून तर खूप कडक होतं, ते कच्चंच होतं, पण आतमध्ये ते थोडंसं पिवळसर झालं होतं. पण असो, त्याची भाजी छान बनेल म्हणून मी काय केलं, तर पातेल्यात पाणी टाकलं आणि त्यामध्ये फणसाचे काप टाकले स्वच्छ धुवून घेऊन आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते उकडायला ठेवलेलं आहे. तर थोडंसं उकडून घ्यायचं आहे 2 मिनिट, जास्त वेळ नाही, कारण ते लगेच मऊ होऊन जातं. आणि आता इथे कांदे कापायला घेते. कांदा टोमॅटोची आपण पेस्टसुद्धा बनवू शकतो मिक्सरमधून, तर इथे मी पटकन बनवणार आहे. झटपट बनवायचं असेल ना तर मी शॉर्टकटमध्ये ना मी माझं डोकं लावूनच बनवते, प्रॉपर अशी रेसिपी करत बसत नाही आणि खूप छानसुद्धा होऊन जातं. तर इथे ना कांदा कट केला आहे, कांदा कट करणार आहे मी आणि एक टोमॅटो आणि नंतर ग्रेव्हीसाठी मी टोमॅटोची प्युरी टाकणार आहे. तर इथे आता उकडून झालेलं आहे, ते काढून घेते. जास्त उकडू दिलं ना की एकदमच ते शिजून जातं, मऊ असतं होतं ते जास्त. आधी ते कडक असतं पण शिजायला त्याला काहीच वेळ लागत नाही, एकदम मऊ होऊन जातं छान. बटाटे जे आपण मसाल्याची बटाट्याची भाजी बनवतो ना त्यापेक्षा छान भाजी होते याची फणसाची. आपल्याकडे जास्त बनवत नाहीत आमच्याकडे तर इकडे UPचे वगैरे लोकं असतात ना, त्या त्या आमच्या शेजारचे आहेत, त्यांनी छान बनवतात याची भाजी फणसाची. तर आता मी काय केले, मी माझ्याच पद्धतीने बनवते. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकले, तेल चांगलं तापलं की खडे मसाले, राई जिरे टाकले आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट वाटून घेतली, 2 मिरच्या ठेचून घेतल्या त्यामध्येच ते टाकलेली आहे. चांगलं परतून झालं की कांदा बारीक चिरलेला भरपूर असा टाकला, 2 मोठे कांदे, आणि त्याला लालसर होईपर्यंत परतून घेऊन त्यामध्ये आता बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो टाकलेला आहे. सगळं छान असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. मीठ टाकलं, मीठ टाकलं की चांगलं टोमॅटो ना मऊ होतो आणि त्यानंतर हळद, मी लाल मिरची पावडर टाकले आणि त्यानंतर थोडीशी ना मसाल्याची काळी मिरची पावडर जे घरगुती आहे ती टाकणार आहे. आणि त्याच्याऐवजी आपण दुसरा गरम मसाला टाकलं तरी चालतं. मसाले थोडेसे जास्त टाकलं की हे भाजीला छान अशी चव येते. आणि थोडंसं झाकण ठेवून ना छान तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी 2 ते 3 मोठ्या टोमॅटोची ना प्युरी बनवून याला ग्रेव्हीसाठी त्यामध्ये टाकलेली आहे. तर टोमॅटोची प्युरी मिक्सरमधून केली आणि टाकली आणि त्यामध्ये ना ग्रेव्हीसाठी थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. पाणी गरमच करून टाकायचं, थंड पाणी टाकलं की भाजीची चव मात्र बिघडते. आणि वरतून छान असा मसाला टाकलेला आहे, किचन किंग मसाला किंवा आपला गरम मसाला, ग्रेव्हीचा कुठलाही मसाला आपण टाकलो आणि छोले मसालासुद्धा यामध्ये टाकलं तर छान चव येते. आणि हे उकडून घेतलेले फणस टाकले, झटपट तयार झाली इथे फणसाची भाजीसुद्धा. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.